माजलगाव धरणाची रात्रीची अपडेट समोर येत आहे. रात्रीच्या अपडेटनुसार एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागणार आहे. नेमकं धरणामध्ये काय बदल झालेला आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. काल रात्रीच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये आता पाण्याची आवक वाढल्याची आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण काल सायंकाळच्या वेळेस माजलगाव धरण क्षेत्रामध्ये 44 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. तर माजलगाव धरणामध्ये जी पाण्याची आवक आहे ती 3923 क्युसेस इतकी वाढ झालेली आहे. तर माजलगाव धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 316.20 दलघमी इतका झालेला आहे. तर उपयुक्त पाणीसाठा हा 174.20 दलघमी इतका झालेला आहे. तर रात्रीच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 55.83% इतकं भरलेलं होतं. काल माजलगाव धरणात जी येणारी पाण्याची आवक होती, पाऊस बंद झाल्यामुळे ती कमी झाली होती. परंतु काल रात्रीच्या वेळेस पावसाने धरण क्षेत्रामध्ये काही प्रमाणात हजेरी लावल्यामुळे माजलगाव धरणात जी पाण्याची आवक आहे त्यामध्ये वाढ झालेली आहे. जवळपास ही 1000 क्युसेसनी वाढ झालेली आहे. आज माजलगाव धरणात रात्रीच्या अपडेटनुसार 3923 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक चालू होती आणि माजलगाव धरण हे रात्रीच्या अपडेटनुसार 55.83% इतकं भरलेलं होतं. तर माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.